बघा, यश व गणेश यांच्या वयाची सरासरी 13 वर्ष, गणेश व पूर्वा यांच्या वयाची सरासरी 20 वर्ष. जर पूर्वा व यश यांच्या वयांची बेरीज 36 वर्ष असेल तर पूर्वाचं वय किती असा प्रश्न. इथं या तिघांची समीकरण स्वरूप नावं मांडा. जसं की हा यश म्हणजे ए, गणेश म्हणजे बी, तर ही पूर्वा म्हणजे सी. आता यश गणेश यांच्या वयाची सरासरी 13, यश म्हणजे ए आणि गणेश म्हणजे बी. वयाची सरासरी 13 म्हणजे या 13ला 2 न गुणा म्हणजे त्यांच्या दोघांच्या वयाची बेरीज प्राप्त होईल 13 दोन्ही 26. हे समीकरण 1. गणेश पूर्वा यांच्या वयाची सरासरी 20, गणेश आणि पूर्वा अर्थात बी अधिक सी यांच्या वयाची सरासरी 20 म्हणजे 20ला 2 न गुणा म्हणजे दोघांच्या वयाची बेरीज 20 दोन्ही 40. हे समीकरण 2. पुढं पूर्वा यश यांच्या वयाची बेरीज 36 वर्ष, पूर्वा आणि हा यश म्हणजे सी अधिक ए बराबर 36 हे समीकरण 3 तयार झालं. करायचं काय लेकरांनो, लक्ष द्या. समीकरण 2 वजा समीकरण 1. समीकरण 2 म्हणजे बी अधिक सी बराबर 40. समीकरण 2 1 ए अधिक बी बराबर 26. समीकरण 1. यांची वजाबाकी म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह. आता हा अधिक बी वजा बी, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप. उरलं काय तर सी वजा ए, सी हा सी इथं वजा चिन्ह आणि हा ए बराबर समोर ही वजाबाकी 4 आणि 10 14. हे समीकरण चौथं नवीन मिळालं. आता लेकरांनो समीकरण लक्ष द्या बरं का, समीकरण 3 अधिक समीकरण 4.
यांची बेरीज समीकरण 3 सी अधिक ए, सी अधिक ए बराबर आहे 36. हे समीकरण 3. समीकरण 4 म्हणजे हे नुकतंच मिळालेलं सी वजा ए बराबर 14 हे समीकरण 4. यांची बेरीज करायची म्हणून इथं अधिक चिन्ह. आता अधिक ए वजा ए, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा संख्या जर सारख्या असतात तर दोन्ही संख्यांचा लोप. ह्या काही महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. सी आणि सी म्हणजे काय? 2 सी आणि ही बेरीज 40 आणि 10 50. सी ला एकटं करा, 50 कडे जाताना 2 भागीला आणि हा भाग जातो लेकरांनो 25 न, म्हणजे ही पूर्वा, अर्थात जिला समीकरण स्वरूप सी हे नाव दिलं, ही पूर्वा आणि तिचं वय किती हो? 25 वर्ष. इथं आपलं गणित आटपलं. पण एखाद्या वेळेस यश गणेश या बाबतीत हा प्रश्न असता तर लेकरांनो थोडासा जरी वेळ घेणारा प्रश्न असला तर त्या प्रश्नाचं नियोजन असं करा की ते प्रश्न शेवटच्या टप्प्यात सोडवा. अगदी सोपे, मनाला अलगद येणारे प्रश्न प्रारंभी सोडवून सोप्या प्रश्नावरील वाचवलेला वेळ या वेळ खाऊ प्रश्नांसाठी द्या. वेळेचं नियोजन फार महत्वाचं असते स्पर्धा परीक्षा म्हणल्यानंतर. आणि काही प्रश्न असे असतात 2-3, त्याला 1% क्वेश्चन म्हणून ते मुद्दाम खोडसर प्रवृत्तीनं विचारली जात असतात, त्याचा विचार करायचा नसतो. होऊ शकते ते प्रश्न स्पर्धा परीक्षा कॅन्सल करत किंवा सर्वांना समान गुण देईल, त्यामुळे त्याच प्रश्नात अडकून न बसता आपलं हित, वेळेचा सदुपयोग कसा करता येईल याकडं कटाक्षानं ध्यान द्या, लक्ष द्या. आता पुढं काय करायचं? सी ची किंमत मिळाली, मग मिळालेल्या सी ची किंमत समीकरण 2 मध्ये, सी ची किंमत समीकरण 2 मध्ये, समीकरण 2 आहे बी अधिक सी बराबर 40, बी अधिक सी बराबर 40. सी ची किंमत आहे 25, सी च्या ठिकाणी मांडा. आता बी ला एकटं करा, 40 कडे जाताना 25 वजा, बी बराबर ही वजा बाकी 5 आणि 10 15 वर्ष. हा बी 15 वर्षाचा, सी 25 वर्षाचा आणि हा बी 15 वर्षाचा. बी म्हणजे गणेश 15 वर्ष. आता राहिला ए. त्यासाठी काय करा, या मिळालेल्या बी ची किंमत समीकरण ए मध्ये, बी ची किंमत समीकरण ए मध्ये, एक मध्ये काय म्हणते समीकरण एक? ए अधिक बी बराबर 26, ए अधिक बी बराबर 26. बी ची किंमत 15, अर्थात ए अधिक 15 बराबर 26. ए ला एकटं करा, 26 कड जाताना 15 वजा स्वरूपात, 15 10 25, म्हणजे ए बराबर 11 वर्ष. हा यश 11 वर्षाचा आहे. आपल्याला प्रश्नामध्ये पूर्वाचं वय किती असा प्रश्न, 25 वर्ष लेकरांनो, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.